शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागू देऊ नका ही शिकवण, अशी ताकीद छत्रपती शिवाजी महाराजांची होती.
काय नेमकी मागणी आहे?
आणि त्यामुळे याच मागण्या घेऊन पुढे चाललेलो आहोत की कांदा उत्पादक शेतकरी जो अडचणीत आहे, कांद्याची निर्यात बंदी ही तात्काळ उठवण्यात यावी, कांद्याच्या निर्यात धोरणाला एक निश्चित निर्यात धोरण करण्यात यावं, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट देण्यात यावी. कारण जर विदर्भामध्ये व्याघ्र प्रकल्पांच्या बाबतीत असा निर्णय घेतला जातो तर बिबट प्रवण क्षेत्रात सुद्धा, आमच्या पुणे जिल्ह्यात सुद्धा माणसंच राहतात, तर या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट देण्यात यावी. तिसरी महत्वाची मागणी आहे ती म्हणजे दूध उत्पादक जे शेतकरी आहेत यामध्ये महाराष्ट्र सरकारनं कर्नाटक सरकारच्या धर्तीवर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला, पण हा निर्णय घेताना मात्र सरकारनं पुन्हा कोतेपणा दाखवलेला आहे मनाचा, कारण फक्त शासकीय दूध संस्थांना जे दूध घालतात याच्यावर दुधावर लिटर मागे 5 रुपयाचं अनुदान आहे. फक्त पुणे जिल्ह्याचा विचार केला तर खाजगी दूध संस्थांना 21 लाख लिटर दूध दिवसाचं संकलन आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकार या पद्धतीनं भेदभाव न करता सरसकट हे दुधाचं अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात यावं. चौथी महत्वाची मागणी ती म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांना जेव्हा शिक्षण घ्यायची वेळ येते, जेव्हा शैक्षणिक कर्ज घ्यायची वेळ येते, तेव्हा अनेकदा बँका काकू करतात, अनेकदा यामध्ये जाचक अटी घातल्या जातात आणि त्यामुळे शिक्षण घेणं आणि शैक्षणिक कर्ज मिळणं दुरापास्त होतं. त्यामुळे हे शैक्षणिक कर्जाचं धोरण सुरळीत करण्यात यावं. जर मोजक्या उद्योगपतींचं 25 लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ होतं तर आमच्या सर्वसामान्य शेतकरी जो अवकाळीने नाडला जातो, जो निसर्गाच्या अवकृपेने प्रत्येक वेळी संकटात येतो, त्याची कर्जमाफी का होत नाही, या प्रमुख मागण्या आहेत.
खरं तर अजित पवार ज्या पद्धतीनं तुमच्यावरती या ठिकाणी भडकले, खरं तर तुम्ही अनेकदा बोललेला आहात की त्यांच्यामुळेच तुम्ही या खासदार पदापर्यंत पोहोचले, त्यांचा मोठा वाटा यामध्ये आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं तुम्हाला आव्हान दिलेलं आहे याचं काही दडपण आत्ताच्या या मोर्चामध्ये आहे तुमच्यावर?
मला फार सरळ गोष्ट अशी वाटते की आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हे प्रश्न आहेत, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न आहेत. यामध्ये कुठलंही राजकारण, कुठलीही गोष्ट न आणता तुम्ही जर दडपणाची गोष्ट करत असाल तर माझ्या सर्वसामान्य शेतकरी बांधवाच्या व्यथा मांडायला दडपण कसलं?
नाही, खरं तर ज्यावेळेस आता तुमचं निलंबन केलं त्यानंतर कुठेतरी अजित पवार, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस हा शेतकरी आक्रोश मोर्चा हा काढला त्यानंतर कुठेतरी अजित पवार यांनी तुमच्यावरती भाष्य केले, म्हणजे कुठेतरी दडपण.
हे बघा, दादा मोठे नेते आहेत, त्यांच्या वक्तव्याविषयी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांना प्रतिक्रिया देणं उचित नाही, पण माझी हीच विनंती आहे की आज ते महाराष्ट्र सरकारमधले अत्यंत महत्वाचे घटक आहेत आणि त्यामुळे हे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं त्यांच्याकडून तेवढीच धडाडीची पावलं ही पडताना दिसावीत, ही शेतकऱ्यांची अपेक्षा, तशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे ते काय बोलले यावर प्रतिक्रिया देण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र सरकार काय करतंय, महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारकडे तेवढी ठाम भूमिका मांडतंय का की फक्त दिल्लीपतींसमोर माना खाली घालून उभ्या राहणार आहेत, हे सगळं महाराष्ट्र बघतोय.
पुणे जिल्ह्यात विविध भागात हा मोर्चा जातोय, तसाच हा मोर्चा बारामती विधानसभा मतदारसंघात जातोय, काटेवाडीमध्ये जातोय, जो अजित पवारांचं गाव आहे. यातून तुम्ही असं सूचित करू इच्छित आहे का की ज्या विधानसभेचे नेतृत्व अजित पवार करतात तिथल्या शेतकऱ्यांचे हे प्रश्न अजित पवार सोडवू शकलेले नाहीयेत?
हे बघा, मी यामध्ये फार साधी सरळ भूमिका करतोय की नेते मोठेच असतात, पण हा कोणताही नेता सर्वसामान्य मतदारांच्या ही मतदार हा लोकशाहीमध्ये राजा आणि हे जे सगळं सर्वसामान्य शेतकरी जे मतदार आहेत यांचे हे प्रश्न आहेत, हे प्रश्न मांडावे तर लागणार, हे प्रश्न सांगावे तर लागणार आहेत, कारण हे प्रश्न सुटलेले दिसत नाहीत. गेले 3 आठवडे तुम्ही बघताय कांद्यावर निर्यात बंदी आहे. महाराष्ट्र सरकारमधले प्रतिनिधी हे केवळ केंद्र सरकारच्या मंत्र्यांबरोबर फोटो काढण्यापलीकडे याच्यावर कोणतीही ॲक्शन झालेली दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने ही आग्रही भूमिका घेतली पाहिजे. यामध्ये माननीय अजितदादांविरुद्ध असा काही हा विचार करण्यापेक्षा मला वाटतं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणं ही जास्त महत्वाची गोष्ट आहे.
तर आता हा जो मोर्चा आहे हा मोर्चा सुप्रिया सुळे आणि तुमच्या नेतृत्वाखाली आहे, मात्र सुप्रिया सुळे या मोर्चामध्ये दिसून येत नाहीये.
नाही, सुप्रियाताई या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जसा मोर्चा जाईल तिथून सुप्रियाताई या संबंध मोर्चामध्ये सोबत असतील आणि याची सांगता 30 तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सभेने होणार आहे.
नक्कीच आपण ज्या पद्धतीने पाहिलं की खरं तर
शेतकरी आक्रोश मोर्चाला सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत खासदार अमोल कोल्हे आहेत. <clears throat> दादा, शिवनेरीवर नतमस्तक झाला तर एक वेगळी स्फूर्ती मिळाली आहे का?
नक्की 100%, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणुकीवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर हा महाराष्ट्र चालतो, त्या विचारांवर हा विश्वास ठेवतो. जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत होतो, आज तुम्ही बघा गेल्या वर्षभरात हे दुर्दैव आहे की 2066 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. या जुन्नर तालुक्यामध्ये गेल्या वर्षी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी एका कांदा उत्पादक शेतकऱ्यानं माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पत्र लिहून आत्महत्या केली. आज तुम्ही बघत असाल 4-6 महिन्यांपूर्वी जेव्हा कांद्याला भाव मिळण्याची परिस्थिती निर्माण झाली होती तेव्हा केंद्र सरकारनं घाईघाईनं 40% निर्यात शुल्क लादलं आणि 2 लाख टन कांदा 2410 रुपयांनी खरेदी करणार असं आश्वासन दिलं. हे आश्वासन कुठेही पूर्ण झालं नाही. आता पुन्हा कांदा उत्पादक शेतकऱ्याला 4 पैसे मिळतील अशी आशा निर्माण झालेली असताना केंद्र सरकारनं तातडीनं निर्यात बंदी लादली. जे 40 रुपयापर्यंत कांद्याचे भाव गेले होते ते अगदी 15 रुपयापर्यंत खाली कोसळले. मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन हा आक्रोश मोर्चा.
सातत्याने सरकारकडून दावा करण्यात येतोय की शेतकऱ्यांचे पंचनामे आम्ही करत आहोत, मात्र शेतकऱ्यांना त्यांच्या बँकेत आम्ही पैसे देतो असा दावा सरकारने जरी केला असला तरी शेतकरी जो आहे तो अजूनही कुठेतरी संतप्त आहे असं वाटतं.
100% शेतकरी संतप्त आहे, कारण ही जी धोरणं प्रत्येक वेळी घेतली जात आहेत. आता एक उदाहरण बघायचं झालं तर मागे कापसाला जेव्हा भाव मिळेल अशी परिस्थिती निर्माण झाली, तुम्ही ऑस्ट्रेलियातून कापूस आयात करणार. मागे टोमॅटोला जेव्हा भाव मिळत होते 4 दिवस आपण सगळ्या माध्यमांनी बातम्या केल्या, नेपाळवरून टोमॅटो आयात करता. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळी शेतकऱ्याचंच कंबरडं मोडण्याची जर धोरण हे केंद्र सरकार आखत असेल तर कुठेतरी शेतकऱ्याचा हा जो आक्रोश आहे याला कुठेतरी वाट मिळाली पाहिजे, शेतकऱ्याचं म्हणणं कुठेतरी मांडलं पाहिजे, कारण सातत्यानं ही शेतकरी विरोधी धोरणं घेतली जातात.
कांद्याचा प्रश्न विचारत असतानाच हा सगळा गदारोळ झाला होता लोकसभेत आणि त्याच्यावरनं थेट निलंबनाची कारवाई झाली होती.
तीच आता कारवाईचा बदला घेण्यासाठी हा लढा जो आहे तो आता रस्त्यावर उतरायला लागतो.
याला बदला म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांचे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न जर संसदेत मांडू दिले जात नसतील, मी आणि खासदार सुप्रियाताई सुळे ही मागणी हीच करत होतो ना, कांद्याच्या निर्यात बंदीवर चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा करा. तुम्ही जर आमचा आवाज दडपण्यासाठी निलंबनाची कारवाई करत असाल तर आमच्या शेतकऱ्यांचा आवाज तुमच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो.
तुमचा मोर्चा आणि अजित पवारांचं वक्तव्य एकाच टायमिंग त्यांनी साधलंय असं वाटतंय, कोणीतरी स्क्रिप्ट लिहून देतंय.
नाही, मला असं काही आदरणीय दादा मोठे नेते, त्यामुळे त्यांच्याविषयी मला काही वक्तव्य करणं किंवा त्यांच्या वक्तव्य प्रतिक्रिया देणं हे उचित ठरणार नाही. पण महत्वाचं एक शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणं हे जास्त महत्वाचं आहे. राजकारण बाजूला राहील, म्हणजे ते राजकारण बाजूला ठेवून शेतकऱ्यांचे प्रश्न आधी महत्वाचे सुटले पाहिजेत का हा माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जीवन मरणाचा प्रश्न.
तर आपण बघू शकतो की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आक्रोश मोर्चाची किल्ले शिवनेरीच्या पायथ्यापासून सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे बोलण्यासाठी उपस्थित आहे. खासदार साहेब, काय सांगाल, आज मोर्चाची सुरुवात झालेली आहे?
छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन ही सुरुवात झालेली आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी प्रेरणा आहे, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी छत्रपतींवर जो पहिला पोवाडा लिहिला त्या पोवाड्यामध्ये छत्रपतींचं वर्णनच कुळवाडी भूषण हे केलेलं आहे. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची जी ताकीद होती, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागू देऊ नका, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज शेतकऱ्याची अवस्था बिकट झालेली आहे. आणि शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्याचा जेव्हा आम्ही संसदेत प्रयत्न केला, मी असेन, आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे असतील, आम्ही मागणी काय करत होतो, कांदा निर्यात बंदीवर चर्चा करा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा करा. हे जर केंद्र सरकारला गदारोळ वाटत असेल, शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवणं जर केंद्र सरकारला गदारोळ वाटत असेल, तर शेतकरी हे विसरलेला नाही, हे तेच केंद्र सरकार आहे ज्याचे 3 कृषी कायदे मागं घेण्यासाठी दिल्लीच्या सीमांवर वर्षभरापेक्षा जास्त काळ शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागलं होतं. आणि याच पद्धतीच्या केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी हा शेतकरी आक्रोश मोर्चा घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालो.
कांदा निर्यात बंदीनंतर कांद्याचे बाजारभाव आजच्या स्थितीला मोठ्या प्रमाणात ढासळलेले आहेत. तुम्ही हा आवाज उठवण्यासाठी संसदेत आवाज उठवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र तुमचं निलंबन झालेलं, याचा बदला घेण्यासाठी आता तुम्ही हा मोर्चा काढता.
याला बदला म्हणण्यापेक्षा याला शेतकऱ्यांच्या जीवन मरणाशी निगडीत हा प्रश्न आहे. कारण गेली 8-9 वर्ष कांद्याला बाजारभाव नाहीये. 6 महिन्यांपूर्वी सुद्धा आपण आळेफाटा चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं होतं. महाराष्ट्रात ठिकठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी माननीय अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपानमधून ट्विट केलं होतं की 2 लाख टन कांद्याची 2410 रुपयांनी खरेदी करणार. माझं माननीय देवेंद्रजींना हे कळकळीची विनंती आहे की आपण किती लाख टन कांदा खरेदी केला आणि किती शेतकऱ्यांना 2410 रुपये भाव मिळाला हे सांगा. आपण पाप केलंय.
शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं पाप केले त्यावेळी आपण घाईघाईनं केंद्र सरकारची पाठराखण करण्यासाठी, केंद्र सरकारसमोर माना झुकवताना केंद्र सरकारचा निर्णय योग्य हे सांगण्यासाठी आमच्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवलेली आहे. आणि आता सुद्धा शेतकऱ्यांना जेव्हा चार पैसे मिळतील अशी आशा निर्माण झाली होती तेव्हा घाईघाईने निर्यात बंदी लादली. का तुम्ही ठामपणे सांगू शकत नाही आहात केंद्र सरकारला की आमच्या शेतकऱ्याला गेली 8-9 वर्ष भाव नाहीये? जर 8-9 वर्ष एखाद्याला नोकरीमध्ये पगार मिळाला नाही तर कोणी नोकरी करेल का? 8-9 वर्ष सतत जर एखाद्या व्यवसायात तोटा असेल तर कोणी व्यवसाय करेल का? तर आमच्या शेतकऱ्यांनी प्रत्येक वेळी निसर्गाचा जुगार करायचा आणि जिथे त्याला संधी निर्माण होते चार पैसे मिळण्याची त्यावेळी तुम्ही असे अन्यायकारक निर्णय घेता आणि शेतकरी हिताच्या विरोधात निर्णय घेता आणि शेतकऱ्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी करता. तर हा शेतकऱ्यांचा आक्रोश तुमच्या कानापर्यंत पोचावा. इतर कुठल्याही गोष्टीवर टीका टिप्पणी करण्यापेक्षा मला वाटतं या शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोला. आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय दिलासा देणार आहात त्याविषयी बोला आणि यासाठी आक्रोश मोर्चा.
शेतकरी आक्रोश मोर्चा काढून.